बीड जिल्ह्यामध्ये दहा दिवसांपासून तुरीची खरेदी बंद केल्यानं शेतकरी आता अडचणीत सापडलाय. जिल्ह्यामध्ये दीड लाख क्विंटल तूर ही खरेदीविना अक्षरशः पडून आहे. शेतकरी नाफेडच्या खरेदी केंद्रांसमोर ताटकळत बसून सुद्धा तूर विकत घेतली जात नसल्यानं शेतकरी आता पूर्णपणे अडचणीत आलाय. भर उन्हामध्ये नंबर येण्याची वाट पाहणाऱ्या शेतकऱ्याला महिनाभर चकरा मारून सुद्धा काहीच मिळत नाहीये. बारदान नसल्याचं जुजबी कारण दाखवून मार्केट फेडरेशनचे अधिकारी आणि नाफेडचे कर्मचारी शेतकऱ्यांची पिळवणूक करत असल्याचा आरोप सुद्धा शेतकरी करतायत. यावर्षी बीड जिल्ह्यामध्ये तरी तुरीचं उत्पादन हे विक्रमी झाल्यामुळे शेतकऱ्याला खरं तर दिलासा मिळाला होता, पण सरकारच्या चुकीच्या धोरणामुळे आणि अधिकाऱ्यांच्या बेजबाबदारपणामुळे आज दीड लाख क्विंटल तूर खरेदी ही नाफेड खरेदी केंद्राच्या दारामध्ये पडून असलेलं बघायला मिळते. परिणामी शेतकऱ्यांना खूप मोठा तोटा सुद्धा सहन करावा लागतोय. गरजेपोटी बेभाव तुरीची विक्री करून शेतकरी अडचणी दूर करताना खरं तर त्यांची मोठी फसवणूक सुद्धा होतीये.
खरेदी केली जाते तूर आणि बारदाना नसल्यामुळं बंद आहे केंद्र सध्या, जवळ दहा दिवसापासून बंद आहे. चौवेचाळीस हजार क्विंटलची खरेदी झाली बीड बाजार समितीच्या कार्यक्षेत्रात आतापर्यंत आणि इथून आमचे जे आहेत मार्केट यार्डात उभा आहे ती दहा हजार क्विंटलची आवक आहे, वजनाअभावी पडू नये.
तुरीच्या बाबतीमध्ये दहा पंधरा दिवसांपासून इथं चकरा मारणारे शेतकरी आहेत. आठ दहा दिवस झाले आम्ही या ठिकाणी आहोत. रोज इथल्या कर्मचाऱ्यांना विचारलं की बारदाना नाही, बारदाना नाही. बारदाना आणण्यासाठी काय आता अमेरिकेहून एखादा एखाद्या वाहनानं किंवा अमेरिकेतून हे बारदाना आयात थोडाही करायचा आहे. शासनाला जर खरंच शेतकऱ्यांची काळजी असेल तर त्यांनी बारदाना उपलब्ध करून इथं पंधरा ते वीस दिवसापासून उपाशी मरणाऱ्या शेतकऱ्यांच्या थोड्याशा चेहऱ्याकडे बघावं, त्यांच्या मुलाबाळाकडे बघावं आणि आम्हाला घरी जायची परवानगी द्यावी.
तूर उत्पादक शेतकऱ्यांचे अक्षरशः डोळ्यामध्ये पाणी आलेलं आहे. पंधरा पंधरा वीस वीस दिवस ही तूर विक्री करण्यासाठी जिल्हा मार्केट कमिटीमध्ये या केंद्रावरती आलेले आहेत. हे माझ्यासमोर हे काही शेतकरी आहेत, गेल्या अनेक दिवसापासून ही आपली तूर विक्री केली जावी, वेगवेगळी कारणं सांगितले जात आहेत. त्या शेतकऱ्याला विचारू काय काय अडचण आहे, तूर विक्रीसाठी कधी आला होतात आणि काय सांगतात अधिकारी.
एक महिना झाला, एक महिना झालं तरी आणि माप नाही, बारदाना नाही. अधिकारी उडवडीचे उत्तरे देतात, आज येईन, उद्या येईन, परवा येईन असं बोलतात.
त्यामुळे अडचण काय काय व्हायला लागली? आता पैसे हातामध्ये तुरी आहे तुमच्या, पण पैशाचं काय अडचण आहे? चणचण एकूणच हा सगळा नोटाबंदीचाही तोटा झाला, त्यात पुन्हा ह्या आता कुठं तरी तुरी आल्या.
हां,
एकूण ही परिस्थिती आहे, या परिस्थितीच्या संदर्भात काय सांगता तुम्ही, सरकारची भूमिका कशी आहे?
सरकारची भूमिका सगळीच चुकीची आहे. सगळं भिकाला लावलाय शेतकरी या सरकारने, बाकी काही नाही.
अच्छा, एकूण आणखी आणखी सुद्धा शेतकरी, तुम्ही किती एकर तूर तूर आणलेली या ठिकाणी विक्रीसाठी आणि काय तुमच्या बाबतीमध्ये झालंय?
मी दहा क्विंटल तूर आणलेली आहे विक्रीसाठी आणि मी बावीस तारखेला तूर आणलेली आहे. अजून माझा नंबर नाही, काहीच नाही. सात बारा आठ सगळे आहे, पण माप व्हायला तयार नाही, बारदाना नाही म्हणून सांगतात अधिकारी.
आणि त्याच्यामुळं परेशानी झालेली आहे, खूप परेशानी चालू आहे आमची.
अच्छा, पैशा पाण्याचं कसं कसं आहे बाबा?
खूप ताना ताना आहे आणि सरकारमुळे काय सगळ्या लोकांच्या मनात खतखत निर्माण झालेली आहे, असंतोष आहे सरकारच्या विषयी.
काका, तुम्ही सुद्धा आहे, तुम्ही तूर घातलेली, तुमचं आतापर्यंत पेमेंट भेटलं नाही. किती दिवस झाले होते तुम्हाला, किती वेळ लागला हे सगळं माप घेण्यासाठी आणि इथं तूर घालण्यासाठी?
माप माप लवकर झालं, पण त्याला कमीत कमी तीस जानेवारीला मी माप घातलेलं आहे. ते अजून काय चेक वगैरे भेटलेलं नाही.
म्हणजे तीस जानेवारीपासून तुम्ही चकरा मारताय.
हा, तीस जानेवारीपासून चकरा मारतो.
ही परिस्थिती आहे. आज कृषी उत्पन्न बाजार समिती बीडमध्ये आहे मी आणि इथली ही सगळी परिस्थिती पाहतोय. शेतकऱ्यांना अक्षरशः घरी सुद्धा जाता येत नाही. जाण्या येण्याचा जर खर्च असेल तर तो खर्च सुद्धा निघेल की नाही ही शाश्वती नाहीये, कारण तीस तीस दिवसापासून जर असं होत असेल तर ही भयान परिस्थिती आहे. कॅमेरामॅन प्रकाश जाधव सोबत सुरेश जाधव, maharashtra one, Beed.